नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत मला गृहीत धरू नका. लेखिका आहेत मृणाल महेश शिंपी. या कथेच्या सर्व मान्यता लेखिकेकडे सुरक्षित आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी. सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. अगं ताईचं असं मतच नसतं. तिला काहीही चालतं. कुठलीही साडी दे, ती नाही म्हणणार नाही. विशेष आवड निवड नाही तिची. रादर तिला चॉईसच नाही. उमा आपल्याबद्दल आपली लहान बहीण आणि भावजई जे काही बोलत होत्या ते सगळं चहा करता करता ऐकत होती. भावाच्या मुलीच्या लग्नाची साडी खरेदीवरून हा विषय चालला होता. तसं वरवर पाहायला गेलं तर अगदी साधासाच विषय आहे. पण उमाताईंच्या मनाला फार लागलं होतं. ओरडून सांगावंसं वाटत होतं सगळ्यांना, मी पण तुमच्यासारखीच हाडामासाची माणूस आहे. मलाही मन आहेत, भावना आहेत, मुख्य म्हणजे मलाही आवड निवड आहे. हौस मौजही करावीशी वाटते. हे सगळं आक्रंदत होत होतं, फक्त मनातल्या मनात. आपल्याला काय हवं कधी उघडपणे सांगताच आलं नाही, व्यक्त होता आलं नाही. माहेरी सगळ्यात मोठी म्हणून तर सासरी सगळ्यात लहान म्हणून जबाबदारीचं ओझं वागवत आले आजतागायत. लहान असताना कधी हट्ट केला नाही. काही मागितलं की सगळे लगेच म्हणायचे, तू मोठी आहेस, मोठ्यासारखं शहाण्या मुलासारखं वागावं, ती लहान आहे, घेऊ दे तिला, तू हे घे. याउलट लहान बहीण उन्नती हवं तेच हवं तेच करणार, स्पष्टवक्ती, आपल्याला काय हवं आहे या बाबतीत अगदी फोकस, जागरूक असलेली. मला का नाही असं जमलं वागायला? सगळ्यांची मर्जी सांभाळता सांभाळता, प्रत्येकाच्या मनाप्रमाणे वागता वागता आपलं मन कधी मारून गेलं हे कळलंच नाही. शिक्षण पूर्ण केल्यावर नोकरी करायची इच्छा होती. पण आईचे गुडघे दुखायचे, वाताचा त्रास होता तिला, तब्येत बरी नसायची, तब्येतीची तक्रार असत. मग लग्न होईपर्यंत आईला मदत म्हणून उमाने घरीच राहायचे ठरले. उन्नतीने हट्टाने नोकरी केली. स्वतःच्या पायावर उभी म्हणून काय कौतुक तिचे! लग्नाच्या बाबतीतही तेच. उमा आमच्या शब्दाच्या बाहेर नाही म्हणत वडिलांनी सुधीरच्या स्थळाला परस्पर होकार कळवला. कोणालाच वाटले नाही उमाची पसंती विचारावी. उन्नतीला मात्र आईने चार चारदा विचारले, पसंत आहे ना सगळं? तुझ्या मनाप्रमाणे होऊ दे. मनाविरुद्ध लग्न लावून दिलं तर चार महिन्यात परत येशील, नांदणार नाहीस. उमाची पसंती कोणाला विचारावीशी वाटली नाही. तिच्या मनाचं काय? या सगळ्यापुढे मुळात काहीही शंका अबोल असलेली उमा अजूनच दबत राहू लागली. एकलकोंडी झाली. पदरी आलं पवित्र झालं म्हणत तिने सगळं निभावून नेलं. सासरी सगळ्यात लहान सूनबाई म्हणून सुरुवातीला एकत्र कुटुंबात सासूबाई, जाऊबाई यांची मर्जी चाले. पुढे लहान जागेचं कारण सांगत दोघी जावा वेगळ्या झाल्या. तरी सणवारी, काही कारणाने सगळे एकत्र जमले की फक्त उमा राबायला. वर चष्मा जावांचा. एक दोनदा मिस्टरांना सांगून बघितले, पण लक्षात आले त्यांची कमाई बेताची आहे. घरी सगळ्यात कमी पैसे देत. त्यांनाच मान नाही तर मला कुठून मिळणार? लग्नानंतर काही वर्षातच मिस्टरांची कंपनी बंद पडली. मग सासूबाईंनी फरमान सोडला, उमा नोकरी कर, अडीअडचणीच्या वेळी उपयोगी पडेल म्हणून तर शिकलेली मुलगी केली. मी खंबीर आहे नातवंडांना, घर सांभाळायला. मग काय, सुरू झाली उमाची नोकरी. नोकरी गावातल्या गावात होती. उमाला आवडत होती. घर संसार सांभाळत उमा सगळं करत होती. रुळली होती नोकरीत. एक दिवस अचानक सुधीरराव म्हणाले, आता माझ्या बिझनेसमध्ये जम बसलाय. छोटंसं का होईना स्टेशनरीचं दुकान पण छान चालतंय. तू नोकरी सोड. आईला आता होत नाही. मुलं मोठी होतायत, त्यांच्याकडे लक्ष दे. उमाने विरोध करण्याचा प्रयत्न केला. तुला काही कमी पडतं का? म्हणत गप्प बसवण्यात आलं. उमाला वाटले हे काय आहे, कर म्हटलं की करायचं, सोड म्हटलं की सोडायची. जशी काय मी वस्तू आहे इकडून तिकडे ठेवायला, की मशीन आहे हवं तेव्हा चालू, नको तेव्हा बंद करायला. बोलावंसं वाटत होतं पण जमलं नाही बोलायला. मग नेहमी असंच होत गेलं. उमाने फक्त आणि फक्त ऐकायचं. लेकीने आपला जोडीदार स्वतःच निवडला. पण ही गोष्ट मावशीला सांगितली, कारण मावशी तिची स्टाईल आयकॉन होती. जग बघितलं होतं मावशीने. तिला सगळं कळतं, योग्य सल्ला देते. शिक्षण असो की दुसरा काही विषय, दोघेही मुलं मावशीला विचारत. त्यांच्या मते आईला काय कळतंय, आई बावळट, घरात कोणी किंमत देत नाहीत. मग मुलं पण तशीच वागू लागली. मुलं ज्या वातावरणात वाढतात, जे बघतात त्याचंच अनुसरण करू लागली. त्यांचं बघून पुढे सुनबाईसुद्धा. यात मुलांची पूर्णपणे चूक आहे असं म्हणता येणार नाही. मीच कमी पडले या सगळ्यात. आजपर्यंत प्रत्येकजण मला गृहीत धरत आला. असे एक ना अनेक प्रसंग डोळ्यासमोर तरळून गेले. भरून आले उमाताईंना. विचारात कधी झोप लागली ते कळलेच नाही. आज अजून आई उठली नाही. बराच वेळ झाला. बरं वाटत नाही का? हो ना, किचनमध्ये पण आल्या नाहीत. सुनेलाही नवल वाटत होते. इतक्यात वीणा, चहा ठेव, नाश्त्याचं पण बघ, अशी जोरात सासूची हाक ऐकताच ती दचकली. तो आवाज, ती आवाजातली जबर पाहून घरातल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. एवढ्या वर्षात कोणीच उमाताईंना असं जोरात बोललेलं, रागवलेलं पाहिलं नव्हतं. स्वतःचं सगळं आवरून मी जाऊन येते तासभरात, एवढंच बोलून उमाताई घराबाहेर पडल्या. इतक्या वर्षात पहिल्यांदाच कोणाला न विचारता, परवानगी न घेता कशी काय घराच्या बाहेर पडले? साधं माहेरी जाऊ का विचारायला चार चार दिवस लागणाऱ्या माझ्यात एवढा आत्मविश्वास आला याचे सगळ्यांना नवल वाटले.
उमाताई देवळात आल्या. आई भवानीचा आशीर्वाद घेतला. तिथल्या शांत मंगलमय वातावरणात मनावरचं मळभ दूर झालं. मनाशी पक्कं काहीतरी ठरवून त्या घरी परत आल्या. इकडे घरी आईचे अचानक असे वागणे, कुठे गेली असे अनेक प्रश्न, तर्कवितर्क सुरू झाले. उमाताई घरी आल्यावर सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह स्पष्ट दिसत होते. कोणी काही विचारायच्या आधी त्याच बोलल्या, बसा, मला बोलायचे आहे. इतके दिवस सगळे बोलत होतात, मी ऐकत होते. पण आज मी बोलणार आणि तुम्ही ऐकणार. माझं घर हेच माझं विश्व. घरातल्या सगळ्यांची आवड जपायला मला मनापासून आवडतं. तुमच्या आवडीचे पदार्थ खाऊ घातले की मन तृप्त होतं. मुलांच्या, नवऱ्याच्या सुखात आनंद मानत गेले मी. आलेल्या परिस्थितीला मला काय हवं आहे हे बाजूला ठेवून आनंदाने सामोरी गेले आणि इथेच चुकले. अहो, तुम्ही सतत माझा राग, चिडचिड केलीत. मला वाटलं हळूहळू बदलेल तुमचं वागणं, पण नाही. मुलं मोठी होत होती. वडील, आजी आईशी कसे वागतात, तिला घरात काडीची किंमत नाही. मग त्यांनीही तुमचे अनुसरण करायला सुरुवात केली. मान्य करते, आयुष्यभर मी कष्ट केलेत. तुम्हाला कुठे जाणं येणं आवडत नाही. दुकान बंद करून यायला अकरा वाजायचे, पण कधीच बायकोला बाहेर न्यावं, तिला काय हवं ते विचारावंसं वाटलं नाही. घरात पैसा दिला की संपलं का सगळं? मला कुठे हौस होती नोकरीची? तुम्ही सांगितले कर म्हणून केली. सोड म्हणालात तर सोडली. तरीही संशय घेतलात माझ्यावर आणि घरात बसवलंत ते कायमचं. मुलांच्या भवितव्याकडे पाहून गप्प बसले तर त्याला माझी कमजोरी समजलात. सतत घालून पाडून बोलणं, आपली मतं लादणं नाही सहन होत आता. पिकलं पान आहे, कधीही गळून पडणार. आता तरी कृपया गृहीत धरू नका मला. माझ्या वाट्याला जो सासूरवास आला तो कधीच सुनेच्या बाबतीत होऊ नये, मला येऊ द्यायचा नव्हता. पण तिनेही समजून घेतले नाही. जिथे पोटच्या पोरांनी अंतर दिलं तर तिच्याकडून काय अपेक्षा? आई, माफ कर, चुकलं आमचं, कधी लक्षात आलं नाही. आता असं होणार नाही. मुलाने आणि सुनेने माफी मागितली. कधी नव्हे ते सुधीररावांनी उमाचा हात हातात घेऊन चूक कबूल केली. नोकरी गेल्यावर बायकोच्या जीवावर जगतो असं कोणीतरी म्हटलं आणि तेच डोक्यात ठेवलं. आधीच रागीट स्वभाव आणि त्यात आणखीन भर पडली. मीपणा, पुरुषी अहंकार आडवा आला. उमा, माफ कर, तुझ्यावर अन्याय केला. यापुढे असं होणार नाही. माफ कर, तुला हवं तसं होईल.
तुम्ही माफी मागावी यासाठी हे सगळं केलं नव्हतं. फक्त समजून घ्याल हीच अपेक्षा. माझी कर्तव्य, जबाबदारी यात कुठेच कमी पडणार नाही मी. पण यापुढे गृहीत धरलेलं मला चालणार नाही हेही निक्षून सांगते. कारण आता खरंच वेळ निघून गेली होती. कोण काय म्हणतंय, कोणाला काय वाटतंय याने उमाताईंना काहीच फरक पडणार नव्हता. आता उर्वरित आयुष्य त्या जगणार होत्या फक्त आणि फक्त स्वतःसाठी, स्वतःच्या मर्जीने, कोणालाही गृहीत न धरू देता. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.